किंवा ताईला विचार.
जरा विदर्भात नागपूर करारानुसार अधिवेशन झालेलं आहे, अल्पकाळाचं अधिवेशन झालं, परंतु अनेक प्रश्न विदर्भातले जे आहेत त्याला कुठे वाच्यता फुटली नाही अधिवेशन.
नाही, पहिलं अधिवेशन आहे. या अधिवेशनातनं विदर्भाला विदर्भाचा मुख्यमंत्री मिळाला आणि त्या मुख्यमंत्र्यांवर ते मुख्यमंत्री व्हावे याच्याकरता लोकांनी मत टाकलं होतं. लोकांच्या मतांचा आदर करून माननीय लाडके पंतप्रधान मोदी साहेब असतील, नितीनजी, नड्डा साहेब, अमित शाह साहेब असतील, यांनी देवेंद्रजींना मुख्यमंत्री केला आहे. या जनतेने मुख्यमंत्री केला. त्यामुळे ज्या अपेक्षा या जनतेच्या, विदर्भातल्या जनतेच्या, विशेषतः कष्टकरी, बेरोजगार, तरुण, विद्यार्थी, महिला, ज्यांना ज्यांना ज्या ज्या क्षेत्रातल्या अपेक्षा आहेत त्या देवेंद्रजी पूर्ण करतील म्हणूनच मत मिळालं. छोटं अधिवेशन होतं, लक्षवेधी प्रश्न हे राहिले आहेत, ते mumbai च्या मार्चच्या अधिवेशनात आम्ही परत विदर्भाचा मुद्दा ठेवू, कारण आता विदर्भाची संख्या ही जवळपास 50-52 आहे युतीच्या पाठीशी, सगळ्यात जास्त आमदार आमच्याजवळ. त्यामुळे विदर्भाचा आवाज mumbai त आम्ही उचलू आणि सगळ्या समस्या, येणाऱ्या योजना, येणाऱ्या कंपनीज, उद्योग या सगळ्यांच्या मागे लागून देवेंद्रजींच्या डोक्यात विदर्भ 24 तास असतो. त्यामुळे त्यातनं विदर्भाचं निश्चित भलं होईल. 14 ते 19 ट्रेलर होतं, आता 24 ते 29 हा पूर्ण पिक्चर असेल असा मला विश्वास आहे आणि सगळ्या योग्य मागण्या पूर्ण होतील याचाही मला अभिमान.
Zee 24 Taas.